12 वर्षाच्या मुलीची देह व्यापाऱ्यांच्या रॅकेटमधनं सुटका करण्यात आली. 3 महिन्यामध्ये 200हून अधिक पुरुषांकडनं या मुलीवरती लैंगिक अत्याचार झाले होते. vasaiच्या naigaonमधल्या 12 वर्षाच्या बांगलादेशी मुलीची सुटका करण्यात आली आहे. vasai विरार पोलिसांच्या मानवी तस्करी विरोधी पथकाचीही कारवाई आहे. आतापर्यंत 10 जणांना या संदर्भात अटक झाली आहे. पीडित तरुणीच्या नातेवाईकांनाच फसवणूक करत तिला देह व्यापारामध्ये ढकललं होतं. Exodus Road India Foundation, Harmony Foundation यांच्या मदतीने या 12 वर्षाच्या मुलीची सुटका झाली आहे. अतिशय थरकाप उडवणारी अशी ही बातमी आहे, पण सुटका झाली आहे हे महत्वाचं आहे. आपले प्रतिनिधी प्रभाकर कुडाळकर आपल्याला अधिक माहिती देतील. नक्की घटना काय आहे आणि कशा पद्धतीने ही सुटका झाली प्रभाकर?
पूर्वी ही खूप धक्कादायक अशी ही बातमी आहे. vasaiतील naigaon येथे मानवी तस्करी विरोधी जे पथक आहे त्यांनी 26 जुलै रोजी एका सेक्स रॅकेटचा पर्दाफाश केला होता आणि त्यामध्ये ही 12 वर्षाची बांगलादेशी मुलगी आहे तिची सुटका केली होती. जे NGO आहेत exodus road India foundation आणि harmony foundation याच्या मदतीने ही कारवाई करण्यात आली होती. त्यानंतर जी 12 वर्षाची जी मुलगी आहे तिला रेस्क्यू करून तिला रिमांडवर महिला सुधारगृहामध्ये ठेवण्यात आलं होतं आणि त्यावेळेला ती NGOच्या सानिध्यात संपर्क आल्यानंतर NGOने ती माहिती पूर्णपणे घेतली. त्यावेळेला तिने ती माहिती धक्कादायक अशी पूर्ण
बरोबर आहे प्रभाकर, नक्कीच 12 वर्षाच्या अल्पवयीन मुलीची अशी सुटका झाली ही एक जमेची बाजू. धन्यवाद आपण दिलेल्या माहितीबद्दल.